जयसिंगपुरात 120 लिंब झाडाचे वृक्षारोपण, वातावरण राहणार आरोग्यदायी. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जयसिंगपूर शहरात राजर्षी छत्रपती शाहू वृक्ष संगोपन योजनेला सुरुवात करण्यात आली. 120 लिंब जातीच्या वृक्षाचे रोपण करण्यात आले. यावेळी वातावरण शुद्ध आणि आरोग्यदायी राहणार आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जयसिंगपूर शहराच्या शतकोत्तर महोत्सव व नगरपालिकेच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने जयसिंगपूरमध्ये 1 ते 12 प्रभागात राजर्षी छत्रपती शाहू वृक्ष संगोपन योजना राबवण्यात आली आहे. यामध्ये लिंबाची 120 झाडे लावण्यात आली व ती दत्तकही देण्यात आली आहे. गल्ली क्रमांक 5 मध्ये आज नगराध्यक्षा व उपनगराध्यक्ष तसेच दोन्ही आघाडीचे नगरसेवक यांच्या हस्ते लिंबांची झाडे लावण्यात आली. यावेळी झाडे लावून न थांबता झाड दत्तक देऊन त्यांचे संगोपनही करण्याचा निर्धार करण्यात आला. यासाठी राजर्षी शाहू आघाडी व ताराराणी आघाडी व नगरपालिका प्रशासन यांनी पुढाकार घेतला आहे. लिंबाच्या झाडामुळे हवेतील प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे या उपक्रमाचे जयसिंगपूर शहरातील नागरिकांनी कौतुक करत समाधान व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.